हरिओम. उद्यापासून आपणास गणपतीचा तात्विक अर्थ सांगण्यात येणार आहे. पुढचे दहा दिवस आपण गणपती आणि त्यामागील तात्विक अर्थ समजून घेऊया. आपणास माहिती आहे, गणपती हा शिवशंकराचा पहिला पुत्र. शिव हे त्या परब्रह्मांचे किंवा परमनाथांचे स्वरूप दर्शवितात. शिवपुत्र म्हणजे जो हे परमसत्य जाणतो, ज्याने स्वतःमधील देवपण शोधले आहे, अशा व्यक्तीला सर्व प्राणीमात्रांचा अधिपती असे ओळखले जाते. गणपतीला इतर नावांनी सुद्धा ओळखले जाते. गजानन, विनायक, विघ्नेश्वर. गजानन म्हणजे ज्याचे आनन म्हणजेच मुख गजाचे म्हणजे हत्तीचे आहे. विनायक म्हणजे परमनायक, नेता. विघ्नेश्वर म्हणजे विघ्नांवर, अडचणींवर मात करणारा. म्हणूनच तर आपल्या हिंदू संस्कृतीच्या प्रत्येक कार्य, विधी व उत्सवाच्या आरंभी गणेशाची पूजा करतात. अशाच पद्धतीने आपण उद्यापासून पुढचे दहा दिवस गणपतीचा तात्विक अर्थ समजून घेऊया. त्यासाठी Vedant Yog Vidya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपणास फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण हे पाहण्यास मिळेल. हरिओम.